कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव संचलित महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र धुळे व राष्ट्रीय सेवा योजना विभाग कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने अहिंसात्मक संज्ञापन कौशल्य कार्यशाळा पालेशा विद्यालयात संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील धुळे एज्युकेशन सोसायटीचे मा.ध.पालेशा वाणिज्य महाविद्यालय धुळे येथे आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव संचलित महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र धुळे व राष्ट्रीय सेवा योजना विभाग कब चौ उमवी जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने अहिंसात्मक संज्ञापन कौशल्य कार्यशाळा संपन्न झाली. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला स्वागत गीत, गांधी वंदना, वैष्णव जनते कीर्ती कापडणीस व ग्रुपच्या वतीने सादर करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी महात्मा गांधी प्रतिमा पूजन करून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र धुळेचे संचालक डॉक्टर संजय ढोडरे यांनी केले. तर मान्यवरांचा परिचय या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी प्राचार्य SSVPS कला वाणिज्य महाविद्यालय सल्लागार समिती प्राध्यापक डॉक्टर मनोहर पाटील यांनी मार्गदर्शन केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून राज्यपाल नियुक्त विद्या परिषद सदस्य नितीन ठाकूर, विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे डॉक्टर सतीश निकम, डॉक्टर बा आ विधी महाविद्यालयाचे डॉक्टर वैभव सबनीस, प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महाले मान्यवरांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे सध्या समाजात तात्काळ प्रतिक्रिया देण्याची प्रवृत्ती वाढत असून त्यातून अनेक गंभीर प्रसंग निर्माण होत असल्याचे आपणास अवगत होत आहे. माध्यमांद्वारे अनेक अफवा पसरवल्या जात असून त्यातून अनेक कटू प्रसंग निर्माण करण्याचे देखील दिसून येत आहे. अशा प्रसंगातून आपली भूमिका निश्चित करता यावी, शांतता आणि समजूतदारपणा टिकून ठेवावा याकरिता याच भूमिकेतून महात्मा गांधी यांचा अहिंसा हा विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविता यावा याकरिता या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोशनी चौधरी यांनी केले, तर आभार वैष्णवी भारसकर यांनी मानले. तर या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बापूसाहेब मनोहरजी पाटील, आजच्या या उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष आमचे स्नेही मित्र मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महाले सर, आमच्या सल्लागार समितीचे सदस्य आदरणीय श्री नितीन ठाकूर सर, ज्यांचे आपल्याला आज या कार्यशाळेत मार्गदर्शन लाभणार आहे, असे आमचे दोघेही सन्मित्र professor doctor Satish Nikam sir, professor doctor Vaibhav Sapnis sir, मंचावर उपस्थित आमचे मार्गदर्शक प्रोफेसर डॉक्टर रवींद्र वाघ सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे विभागीय समन्वयक तथा महाविद्यालयाचे कार्यक्रम अधिकारी प्रोफेसर डॉक्टर जोशी सर, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी आमचे स्नेही मित्र डॉक्टर चंद्रशेखर वाणी सर, विद्यार्थी मैत्रिणी, महाविद्यालयाचे आभार व्यक्त करतो. आभार शेवटी मानलं जातं, परंतु मी सुरुवातीला याच्यासाठी आभार व्यक्त करतो की आम्हाला ही कार्यशाळा आयोजनाची संधी या ठिकाणी महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य यांनी उपलब्ध करून दिली. मित्र हो, ही कार्यशाळा आयोजन करण्यामागची जी भूमिका ती केवळ एवढी की महात्मा गांधींचे जे अहिंसा मूल्य ते विद्यार्थ्यांमध्ये रुजवता कसं येईल. आणि जेव्हा दुसऱ्यांदा माझी महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्राच्या कार्यकारी संचालकपदी माननीय कुलगुरू महोदय यांनी नियुक्ती केली, तेव्हा मी हा विचार केला की विद्यार्थ्यांपर्यंत कार्यशाळेच्या माध्यमातून हे मूल्य आपल्याला नेता येईल. आणि म्हणून एक छोटासा प्रयत्न आम्ही धुळे जिल्ह्यातील 8 महाविद्यालयांमध्ये अशा प्रकारची कार्यशाळा आयोजित करण्याचा प्रयत्न केला. त्याचा पहिला जो टप्पा आहे साक्री तालुक्यातून आम्ही सुरू केलेला आहे. साक्री तालुक्यातील मजदी महाविद्यालयात, त्याचप्रकारे सिगो पाटील महाविद्यालयात 2 कार्यशाळा झालेल्या आहेत. शहरात या कार्यशाळेचा या महाविद्यालयापासून शुभारंभ होत आहे, याचा मनस्वी आनंद आहे. मित्र हो, गांधींच्या विचारांची आज गरज आहे ती कशासाठी, त्याची कारणं काय आहे, हा विचार करताना मला या ठिकाणी दिसतो की गांधी विचार हा कधीही मरणार नाही. गांधी देहाने मरतील परंतु विचाराने कधीही मरणार नाही. त्यांची एक नव्हे अनेक वेळ हत्या होईल, परंतु त्यांची विचारांची हत्या या ठिकाणी होणार नाही, कारण विचार मनुष्याला अमरत्व प्रदान करीत असतात.
विचाराने मनुष्य कधीही मरत नसतो आणि म्हणून गांधी विचारांची या प्रासंगिकता आहे आणि त्यांच्या विचारांची समाजाला, राष्ट्राला, आपल्या सर्वांना कशी निकळ आहे, गरज आहे, हे विचार करताना मला या ठिकाणी दिसतं की महात्मा गांधींच्या विचारांमध्ये सुखी मानवाचा वेध आहे. गांधी विचार हा सुखी मानवाचा, मानव कल्याणाचा विचार आहे आणि गांधींच्या विचारामध्ये निर्माण मानव समाज मन घडवण्याची एक अशी शक्ती आहे, ताकद आहे. आणि मग हे विचार विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचवण्यासाठी अशा प्रकारचे कार्यशाळा, अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी घेत असतो. गांधींच्या विचारांचा अभ्यास करताना किंवा त्यांच्या विचारांचा, मूल्यांचा अभ्यास करताना एक अभ्यासक म्हणून अभ्यास करताना मला या ठिकाणी दिसतो की गांधींच्या विचारामध्ये मानवी मनाचं किंवा माणसाच्या मानवी मनाचं मोजमाप या ठिकाणी आहे. प्रगतीचा विचार त्या विचारांमध्ये आहे, देशहिताचा विचार त्या विचारांमध्ये आहे. म्हणून माणुसकीची मशाल हातात घेऊन अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा गांधी विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आपण या ठिकाणी करीत आहोत. त्या विचारांची किती गरज आहे. आज युद्धजन्य स्थिती आहे, हिंसा होत आहे, प्रतिहिंसा होत आहे. रशिया आणि युक्रेन सारख्या युद्धात आशेचा किरण म्हणून भारताकडे पाहण्याची एक वेळ या ठिकाणी आपण अनुभवतो आहे की गांधी विचार किंवा गांधींचा बापूंचा जो देश आहे या मध्यस्थीतून हे युद्धजन्य स्थिती मिटू शकते किंवा युद्ध थांबू शकतं. म्हणून एक आशेचा किरण साऱ्या जगाला या ठिकाणी भारताच्या रूपात दिसतो. आणि म्हणून सुसंवादी, शांततामय आणि अहिंसेच्या मार्गानेच माणूस सुखी होऊ शकतो आणि तो सुखी झाला पाहिजे. हा विचार जो अखिल मानव जातीचा कल्याणाचा विचार आहे, अखिल मानव जातीच्या शांतीचा विचार आहे, हा विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाची आवश्यकता आहे. मला एक छोटीशी छोटीशी गझल या ठिकाणी तुमच्या समोर सांगायची आहे आणि माझ्या शब्दांना आपण आज पाहतोय की माणूस आपली ओळख विसरत चालला आहे. परस्पर स्नेह वाढण्याऐवजी परस्पर नफरत वाढत आहे, द्वेष वाढत आहे, हिंसा वाढत आहे, प्रतिहिंसा वाढत आहे. आणि अशा या स्थितीत मानवी मनाचे जे बंधन आहेत ते सैल होत आहेत, द्वेष भावना वाढीस लागलेला आहे, जे करायला नको ते होत आहे. आणि अशा स्थितीत महामानवाचे विचार, बापूजींचे विचार हे देशाला तारू शकतात, मानव जातीला तारक ठरू शकतात, मानव जातीच्या कल्याणाचा विचार या विचारामध्ये आहे. म्हणून महात्मा गांधींचे विचार जे आहेत ते प्रासंगिक या ठिकाणी ठरतात. एक इलाही मुजुमदार यांची एक छोटीशी गझल आहे जी भीमराव पांचाळ आपल्या सुरेल आवाजात सुंदर पद्धतीने सादर करतात. वाचलेली ऐकलेली माणसे गेली, मुजुमदार म्हणतात की वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे. रोज अत्याचार होतो आरशावरती आता, रोज अत्याचार होतो आरशावरती आता, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे. अंदाज आरशाचा खरा असावा, अंदाज आरशाचा खरा असावा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा. आजच्या या अराजक परिस्थितीत, आजच्या या हिंसक परिस्थितीत, आजच्या या युद्धजन्य परिस्थितीत, आजच्या या अमानवीय अत्याचार पूर्ण या परिस्थितीत गांधी विचारांची निकळ लक्षात घेता ही जी गझल आहे, या ज्या गझलच्या पंक्ती आहेत, ओळी आहेत, या निश्चितपणे सार्थक ठरतील. आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. मी असं म्हणत नाही की 100% गांधी तुमच्यात रुजतील बसतील, कारण गांधी सांगणं जेवढं सोपं आहे तेवढं जगणं कठीण आहे. जेवढा गांधी वरचं वर साधा दिसतो तेवढा त्यांना पचवणं देखील कठीण आहे. परंतु एक छोटासा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करीत आहोत. आमच्या या प्रयत्नांना विद्यापीठ स्तरावर चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देखील मिळाला आहे. मान्यता घेऊन विद्यार्थ्यांमध्ये हा गांधी विचार रुजवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आपल्याला या ठिकाणी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली म्हणून सुरुवातीलाच आभार व्यक्त केला. मी पुन्हा एकदा संयोजकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो.
प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महामे, त्याचप्रमाणे महात्मा गांधी केंद्राचे संचालक प्राध्यापक डॉक्टर संजय ढोडरे, तसेच सिनेट सदस्य व आमचे विद्यार्थी प्राध्यापक नितीन ठाकूर सर, तसेच माझ्या समवेत आलेले प्राध्यापक डॉक्टर रवींद्र वाघ, प्राध्यापक सबनीस सर, मून सर, उपस्थित सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थिनी बंधू भगिनींनो, विद्यार्थिनीची संख्या 95% आहे आणि विद्यार्थी फार मोठा म्हणजे असो, आज वेगळा आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आज हा जो कार्यक्रम विद्यापीठाने आयोजित केलेला आहे, अतिशय एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि ढोडरे सरांनी सांगितलं की 8 ठिकाणी ते या कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे. याची गरज का आहे याचा आपल्याला विचार करावा लागेल, कारण हे कार्यक्रम का घ्यावे लागत आहे. आता या ठिकाणी 2 ऑक्टोबरला गांधी जयंती असून आज 24 सप्टेंबर म्हणजे NSS day आहे. तर या NSS डेच्या निमित्ताने आज गांधी सप्ताह आता सुरू होत आहे आणि अशा वेळी एक ढोडरे सरांनी एक अतिशय चांगले विचार घेऊन आपल्यासमोर हा विचार कसा पोचावा विद्यार्थ्यांपर्यंत या संदर्भात ही कार्यशाळा घेतलेली.
गांधीजींची अहिंसा म्हणजे काय हे आपल्या विद्यार्थ्यांप्रती पोचावी यासाठी आज दिवसभर हे कार्य चालणार आहे. मान्यवर वक्ते त्या ठिकाणी आपल्याला पण कोण आहे आज या ठिकाणी त्याची विचारसरणी काय आहे, अहिंसा असेल, त्याचे अनेक त्या ठिकाणी त्यांनी विचार मांडलेले आहेत. परंतु आज आपल्याला ही थीम जी आहे ही मुख्यत्वे अहिंसेच्या संदर्भातली आहे. तर अहिंसेचं तत्त्वज्ञान गांधीजींनी जगाला या ठिकाणी दिलेलं आहे. हे अहिंसेचं तत्त्वज्ञान गांधीजींनी दिलेले हे आपल्या पूर्वापार चालत आहे. परंतु गांधीजींनी अहिंसा काय आहे आणि अहिंसेतून या ठिकाणी भारताला स्वातंत्र्य कसं मिळवून दिलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची गरज नाही, परंतु हा इतिहास बघत असताना आपण या ठिकाणी आज गांधीजी काय होते, काय आहेत या संदर्भात आज गांधीजींचा विचार जगाला किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजणं अत्यंत गरजेचं आहे. नेल्सन मंडेला असतील, बराक ओबामा असतील, हे सुद्धा गांधीजींना त्या ठिकाणी गुरु मानायचे आणि त्या ठिकाणी त्यांच्या विचारांनी त्यांनी हे मोठे देश त्या ठिकाणी पुढे चालवले. आज जगात या अहिंसेच्या तत्त्वज्ञानाची गरज निर्माण झालेली आहे. आता ढोडरे सरांनी सांगितले युक्रेन रशिया युद्ध सुरू आहे, दुसरीकडे इस्रायल हमासचं युद्ध सुरू आहे. तुम्ही परवा बघितलं असेल टेक्नॉलॉजी कुठे जाते, पेजरच्या साह्याने या ठिकाणी 5000 स्फोट घडवण्यात आले. म्हणजे जग कुठे चाललंय आणि त्यात अशा वेळी अहिंसेच्या मार्गांची किती देशाला, फक्त देशालाच नाही तर जगाला किती गरज आहे हे आपल्याला या ठिकाणी अंगीकारायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक सांगतो तुम्हाला, कारण अहिंसेचा जो विषय आहे हा जगामध्ये अहिंसो परम धर्म असं आपण ज्यावेळी म्हणतो तर या तत्वाचं पालन जर आपण केलं नाही तर या ठिकाणी जग कुठे विनाशाच्या उंबरठ्यावर उभं आहे. मित्रांनो, आज कुठल्या क्षणी काय होईल आणि जर तिसरं महायुद्ध झालं तर कोणीही वाचणार नाही. म्हणजे आज जगाची आपण टेक्नॉलॉजी कुठल्या कुठे गेलेली आहे. आणि त्याचबरोबर हे गांधीजींचे विचार आज फक्त देशाला नाही तर हे संपूर्ण जगाला या ठिकाणी तारून नेऊ शकतात, एवढं मी तुम्हाला सांगतो.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव संचलित महात्मा गांधी तत्वज्ञान केंद्र धुळे व राष्ट्रीय सेवा योजना विभाग जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने अहिंसात्मक संज्ञापन कौशल्य कार्यशाळा या ठिकाणी आज संपन्न होत आहे. या कार्यशाळेचे उद्घाटक म्हणून आज माननीय प्राचार्य मनोहर पाटील हे असणार आहेत. त्याचप्रमाणे श्री नितीन ठाकूर हे अधिसभा सदस्य आहेत, ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यशाळेत सतीश निकम हे व वैभव सबनीस या गांधी विचारांशी निगडीत असलेल्या मान्यवर साधन व्यक्तींचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभणार आहे. माननीय प्राचार्य प्रभाकर महाले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणाऱ्या या कार्यशाळेत एकूण 4 सत्र होणार आहे. या कार्यशाळेचा उद्देश समाजात तात्काळ प्रतिक्रिया देण्याची प्रवृत्ती आज वाढत असून त्यातून अनेक कटू प्रसंग निर्माण होत आहेत आणि हे सर्व आपणा समस्त जनास अवगत आहेच. माध्यमांद्वारे अनेक अफवा पसरवल्या जातात, त्यातून अनेक कटू प्रसंग देखील निर्माण होत असताना आपण पाहत आहोत, अनुभवत आहोत. अशा प्रसंगातून आपली भूमिका निश्चित करता यावी, शांतता आणि समजूतदारपणा टिकून ठेवावा याकरिता महाविद्यालयीन युवक युवतींसाठी महात्मा गांधींचे जे अहिंसा मूल्य आहे ते त्यांच्यात रुजवता कसे येईल, त्यांना एक चांगल्या पद्धतीने सुजाण नागरिक कसं घडवता येईल या दृष्टीने या कार्यशाळेतून प्रशिक्षण देण्यात येणार आहेत. या वर्षी प्रथमच धुळे जिल्हा स्तरावर या कार्यशाळा होत आहेत. एकूण 8 महाविद्यालयांमध्ये या कार्यशाळा संपन्न होणार आहेत. आतापर्यंत साक्री तालुक्यात 2 महाविद्यालयांमध्ये ही कार्यशाळा संपन्न झालेली आहे. गांधींच्या विचारांची आज समाजात जी निकळ आहे, जी गरज आहे, हे लक्षात ठेवून त्यांच्या विचारांचा केंद्रबिंदू मानवाच्या सुखी जीवनाचा शोध राहिलेला आहे. निर्मळ मानवमन, समाजमन घडवण्याचा एक नवा दृष्टिकोन आणि एक शाश्वती गांधी विचारांमध्ये आहे. माणुसकीची मशाल हातात घेतलेला हा महात्मा काळाच्याही किती पुढे होता हे सर्व जग पाहत आहे आणि आपण देखील हे वेळोवेळी सिद्ध देखील होत आहे. सुसंवाद, शांतता आणि अहिंसेच्या मार्गानेच माणूस आणि अखिल मानवसृष्टी सुखी होऊ शकते हे साऱ्या जगाने आज मान्य केले आहे. या गांधी विचारांचा प्रचार आणि प्रसार या तत्वज्ञान केंद्राच्या वतीने या माध्यमातून केला जात आहे. या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये हे मूल्य कसे रुजवता येतील हा छोटासा प्रयत्न आमच्या या केंद्रामार्फत होत आहे. त्या केंद्राला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी देखील दिली जात आहे. मी केंद्राच्या कार्यकारी संचालक या नात्याने या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि विद्यार्थ्यांमध्ये हा जो गांधी विचार रुजवण्याचा प्रयत्न आम्हाला आम्ही करत आहोत, हा प्रतिसादात्मक रूपात विद्यार्थ्यांमध्ये हा कसा रुजवता येईल हा प्रयत्न आम्ही या केंद्राच्या माध्यमातून करीत आहोत.